पावसाळ्यात रात्रीच्या जेवणासाठी आज मी इथे मस्त गरमागरम असा बेत केलेला आहे. माझ्या मुलाला रस्सम आणि राईस हा बेत प्रचंड आवडतो, पण आज मी इथे रस्सम वेगळं आणि राईस वेगळं असं बनवत नाही आहे. तर one pot meal मी बनवते, rassam rice हे सगळं एकत्रच बनवते. अप्रतिम असं चवीला होतं. थंडीच्या दिवसात पावसाळ्यात रात्रीच्या जेवणासाठी एकदम झक्कास असा हा मेनू आहे. तर इथे मी 1 कप तांदूळ घेतला आहे, त्यामध्ये पाव कप तूर डाळ घेतली आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सगळं. डाळ तांदूळ दोन्ही एकत्रच घातलं आहे मी. हे धुवून घेते मी आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि बाकीची तयारी होईपर्यंत यामध्ये मी परत पाणी घालते आणि हे थोडा वेळ भिजण्यासाठी बाजूला ठेवते. रस्सम बनवायचं म्हटल्यावर त्याचा मसाला आला तर सगळ्यात आधी आपण रस्समचा मसाला बनवून घेते, जो की 6 महिने आरामात टिकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा रस्सम बनवण्यासाठी इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. एका पॅनमध्ये आपल्याला सुरुवातीला अगदी लो हीटवरती ही मिरची थोडीशी भाजून घ्यायची आहे. मिरची करपून द्यायची नाही, फक्त थोडीशी ती क्रिस्पी झाली पाहिजे. मिरची मऊ असते त्यामुळे थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे ती चांगली बारीक होते. हे आता मी काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा हरभरा डाळ, या डाळी मी ओल्या कापडाने पुसून घेतल्यात किंवा धुवून त्या कोरड्या करून घेऊ शकता. 1 चमचा तूर डाळ घेतली आहे मी. हे देखील लो हीटवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. डाळी भाजायला थोडासा उशीर लागतो, त्यामुळे सुरुवातीला या डाळी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. डाळींचा हलकासा कलर बदलला की यामध्ये आपल्याला काळे मिरे घालायचे आहेत. 3 छोटे चमचे काळे मिरे घालते मी इथे. रस्सममध्ये बऱ्यापैकी मिऱ्याचं प्रमाण असतं, त्यामुळे इथे मी 3 सपाट चमचे काळे मिरे घातलेत. मिरे पण आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मिरे हलकेसे भाजले गेले की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. त्याच चमच्याने 3 चमचे मी इथे जिरे घेतलेले आहेत. सगळं साहित्य मसाल्यांचं एकाच चमच्याच्या प्रमाणाने मी घेतलेलं आहे. 4 चमचे धणे यामध्ये घालते मी. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. याचा आता हलकासा कलर बदलला आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालते मूठ भरून मी. आता ही कढीपत्त्याची पानं पण यामध्ये परतून घ्यायची आहेत. छान अशी क्रिस्पी झाली पाहिजेत, अजिबात ओलसर राहता कामा नये. कढीपत्ता थोडासा परतून घेतल्यानंतर याचा मी आता गॅस बंद करते. तवा अजूनही गरम आहे. यामध्येच मी आता अर्धा छोटा चमचा मेथी दाणे घातलेले आहेत. गॅस बंद केल्यानंतर गरम तवा आहे त्यामध्येच व्यवस्थित भाजले जातील. हिंग घालायचं आहे अर्धा छोटा चमचा. गरम तव्यामध्येच हे आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. गॅस मी सुरू केलेला नाही आहे, बंद गॅसमध्येच. आता हे मसाले आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. हे थंड होत आहेत तोपर्यंत आपली सुरुवातीला मिरची जी आपण परतून घेतली होती ती थंड झाली आहे. इथे पाहताय आपण छान अशी भाजली गेली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पहिल्यांदा आपल्याला मिरची वाटून घ्यायची आहे.
मिरची बारीक केल्यानंतर हा थंड झालेला बाकीचा मसाला घालायचा आहे. मसाले व्यवस्थित थंड करून घ्यायचे आणि हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी याची मी पूड बनवून घेते. सगळ्या घरभर या मसाल्याचा सुवास पसरलेला आहे. अप्रतिम चवीचा, अप्रतिम फ्लेवरचा असा हा रस्समचा मसाला आपला तयार झाला आहे. हा तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये, एअरटाईट बरणीमध्ये भरून 6 महिने वापरू शकता. जेव्हा तुम्हाला रस्सम बनवायचं असेल, rassam rice बनवायचं असेल तेव्हा तुम्ही हा वापरू शकता. रस्सम मसाला किंवा रस्सम पावडर बनवण्यासाठीच मला थोडाफार वेळ लागला, पण एकदा जर ही पावडर बनवलेली असेल तर पटकन rassam rice किंवा रस्सम आपण बनवू शकतो. कुकरमध्येच हा मी rassam rice बनवते, त्यासाठी कुकर गरम व्हायला ठेवला आहे. आता एक कांदा आणि एक टोमॅटो आपल्याला लागणार आहे. एकदम बारीक असा मी कट करून घेते. बाकीचं कट होईपर्यंत कुकरमध्ये तेल गरम व्हायला ठेवते मी. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे घालायचे आहेत. कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची फोडणीमध्ये मी घालते. एक तमालपत्र घातलं आहे, कांदा घालायचा आहे एक. कांदा आता थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल होईपर्यंत नाही, अगदी थोडासा सॉफ्ट होईपर्यंत मी इथे परतून घेतला आहे. यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत मी यामध्ये परतून घेतला आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बनवलेली रस्सम पावडर छोटे 2 चमचे घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता डाळ तांदूळ घालायचे. सुरुवातीला आपण जे डाळ तांदूळ भिजत घातलं होतं त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे डाळ तांदूळ यामध्ये घालायचं आहे. जवळपास अर्धा तास हे भिजलेलं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त डाळ तांदूळ पटकन धुवून तुम्ही यामध्ये घालू शकता. 1 चमचा चिंच आणि अर्धा चमचा गूळ घातला मी यामध्ये. गुळामुळे याची टेस्ट बॅलन्स होते, अजिबात गोडसर चव येत नाही, त्यामुळे अगदी कमीत कमी गूळ वापरायचा आहे. आता हा तांदूळ एखाद मिनिट यामध्ये मी परतून घेते. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी तांदूळ आणि पाव वाटी तूर डाळ मी इथे घेतली होती, तर त्यासाठी मी इथे 4 वाटी पाणी घालते. गरम पाणी नाही, साधंच पाणी मी घालते. गरम पाणी घातलं तरी चालेल. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला उकळी येण्यासाठी गॅसची हीट मी सुरुवातीला मोठी ठेवते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला एक उकळी आली की याला झाकण लावायचं आणि मीडियम हीटवरती फक्त याच्या 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत रस्समसोबत सर्व केला जाणारा अपलम पापड मी इथे तळून घेते. इकडे कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड झालाय. आता याचं झाकण उघडायचं, यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर अप्रतिम या रस्सम पावडरचा सगळीकडे सुवास येतोय. याच्यावरती आता मी मस्त अशी भरपूर बारीक कट केलेली कोथिंबीर घालतीये.
पावसाळ्यात रात्रीच्या जेवणासाठी असा मस्त गरमागरम असा बेत तुम्ही करू शकता. one pot meal आहे. आता कुठल्याही याच्यासोबत अजून कुठल्याही पदार्थाची अजिबात गरज नाही. कशी वाटली तुम्हाला ही रस्सम राईसची recipe मला कमेंटमध्ये सांगा. हे rassam rice तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या चॅनेलला Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि चमचमीत recipe मध्ये. धन्यवाद.